प्रशांत पुण्यातील एका मोठ्या I T कंपनीत काम करणारा अठ्ठावीस वर्षांचा इंजिनियर. सकाळी नऊ ते रात्री नऊ, कोड, कॉफी आणि कन्फ्युजन हाच त्याचा दिनक्रम. त्याला नेहमी वाटायचं, एक दिवस मी नक्की इन्व्हेस्ट करणार, पण आधी सगळं शिकतो. तो यूट्यूबवर बेस्ट म्युच्युअल फंड्स दोन हजार पंचवीस शोधायचा, रेडिटवर थ्रेड्स वाचायचा, ब्लॉग्स बुकमार्क करायचा. त्याच्या ब्राउझरमध्ये वीस टॅब्स नेहमी उघड्या, पण एकही ॲक्शन घेतला नाही. दर महिन्याला तो म्हणायचा, पुढच्या महिन्यापासून नक्की सुरुवात करतो. आणि पुढच्या महिन्यात नवीन headphone, weekend trip, online sale. दोन हजार ते तीन हजार रुपये सहज उडून जायचं. पण मनात अपराधीपणा असायचा, मी शिकतोय ना, लवकरच इन्व्हेस्ट करेन. त्याच ऑफिसमध्ये सौरभ नावाचा दुसरा इंजिनियर होता. शांत, रिझर्वड, फार बोलका नाही. तो प्रशांतसारखाच पगार घेत होता. पण एक दिवस त्याने कॅन्टीनमध्ये सहज सांगितलं, मी एक एस आय पी सुरू केली आहे, महिन्याला हजार रुपये ऑटो डेबिट. प्रशांत हसला, अरे फक्त हजार रुपयांनी का होणार? सौरभ हसत म्हणाला, काही नाही झालं तरी discipline होईल. त्या दिवशी प्रशांतने काही बोललं नाही, पण मनात विचार केला, इतका सिंपल अप्रोच, मला अजून शिकायचं आहे. म्युच्युअल फंड निवडणं इतकं सोपं नाही. आणि पुन्हा तो videos पाहायला लागला. चार वर्ष गेली. ऑफिसमध्ये प्रमोशन्स, इन्क्रिमेंट्स, वीकेंड पार्टीज सगळं तसंच चालू होतं. पण एक दिवस दोघेही चहाच्या टेबलावर बसलेले असताना सौरभच्या मोबाईलवर नोटिफिकेशन आली, "Congratulations, your S I P value crossed rupees one point five lakh." Prashant थक्क झाला. अरे, तू फक्त हजार रुपये टाकत होतास ना? सौरभ हसत म्हणाला, हो, पण कन्सिस्टन्सीने कंपाऊंड इंटरेस्ट काम करत राहिलं. मी काही शिकलो नाही, फक्त सिस्टीम चालू ठेवलं. त्या क्षणी प्रशांतचं मन हेवी झालं. त्याने विचार केला, मी इतकं शिकलो, इतके videos पाहिले, पण अजूनही काही सुरू केलं नाही. आणि हा माणूस, ज्याला फार माहितीही नाही, तो पुढे निघून गेला. त्या रात्री प्रशांत घरी परतला. डेस्कवर बसून त्याने आपल्या नोट्स पाहिल्या. Fund comparison, S I P calculator, inflation rate, C A G R सगळं भरलेलं. पण पानाच्या शेवटी एकच ओळ लिहिलेली होती, Start today. तोच त्याचा टर्निंग पॉइंट होता. त्याने पहिली एस आय पी सुरू केली, पाचशे रुपयांची, थोडीशी पण खरी सुरुवात. त्या दिवसानंतर त्याने गुंतवणूकविषयी कमी शिकायला आणि जास्त करायला सुरुवात केली. काही महिन्यांनी त्याने राकेश झुनझुनवालाचा एक इंटरव्ह्यू पाहिला. त्या इंटरव्ह्यूमध्ये झुनझुनवाला म्हणाला, "Buy right, sit tight. मी दोनशे इंडिकेटर्सवर विश्वास ठेवत नाही, मी पेशन्सवर विश्वास ठेवतो." त्या वाक्यांनी प्रशांतच्या मनात प्रकाश पडला. त्याला उमगलं, मी आत्तापर्यंत परफेक्ट प्लॅन शोधत होतो, पण तो नसतोच.
Rakesh झुनझुनवालाने साधेपणाने एम्पायर उभं केलं. सौरभने साधेपणाने दीड लाख रुपये जमवलं आणि मी गुंतागुंतीत वेळ घालवला. कधीकधी ज्ञान आपल्याला पुढे नेत नाही, ते आपल्याला थांबवतं. शहाणपण म्हणजे सगळंच जाणून घेणं नाही, तर जे माहीत आहे ते वापरणं. प्रशांतच्या चेहऱ्यावर त्या दिवशी एक समाधान होतं. त्याला श्रीमंत होण्यासाठी एक्सपर्ट व्हायचं नव्हतं, फक्त कन्सिस्टंट राहायचं होतं. तो आता रोज म्हणतो, "Action is better than information." आणि हाच संदेश आपल्यासाठीही आहे, कारण तुम्ही किती शिकता यापेक्षा तुम्ही कधी सुरू करता हे महत्त्वाचं आहे. कमी माहिती पण योग्य कृती यानेच आयुष्य बदलतं. कधी तुम्हाला असं वाटतं का की पर्सनल फायनान्स समजण्यासाठी तुम्हाला एक्सपर्ट व्हावं लागेल? कधी यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर शेकडो इन्व्हेस्टमेंट व्हिडिओज पाहूनही अजूनही काही ॲक्शन घेत नाही? तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी तुमचं पैशांबद्दलचं विचारसरणी कायमची बदलून टाकेल. सत्य हे आहे की आपल्याला श्रीमंत व्हायला जास्त माहितीची गरज नाही. होय, उलट कमी माहिती आणि योग्य कृती इतकंच पुरेसं आहे. आजच्या काळात आपण सगळेच पैशांबद्दल विचार करतो. कधी गुंतवणूक करायची, कुठे करायची, कोणता म्युच्युअल फंड चांगला, कोणता SIP सर्वोत्तम. आपण नोट्स लिहून ठेवतो, व्हिडिओज बुकमार्क करतो, पण शेवटी काहीच करत नाही. आपण शिकलो पण पुढे पाऊल टाकलं नाही आणि मग दिवसाच्या शेवटी गिल्ट. मी एवढं वाचलं, ऐकलं, पण काहीच केलं नाही. परिणाम शून्य. आपण सगळे ॲक्शनपेक्षा इन्फॉर्मेशनमध्ये जास्त वेळ घालवतो. आपल्याला वाटतं जितकी माहिती जास्त तितका निर्णय सोपा, पण प्रत्यक्षात उलटं होतं. जास्त माहिती म्हणजे जास्त गोंधळ, जास्त पर्याय आणि शेवटी निर्णयच नाही. हीच गोष्ट बॅरी श्वार्ट्झ ह्या मानसशास्त्रज्ञाने दाखवली. प्लॅनमध्ये जास्त पर्याय असतील तर लोक गुंतवणूकच करत नाहीत. होय, कारण माणूस विचारातच अडकतो. कुठे योग्य आहे, कुठे चूक आहे हे विचारण्यातच वेळ जातो. आणि त्यामुळे रमित सेथिया म्हणतो, "We don't need more personal finance information, we need to act on the basics." आपल्याला श्रीमंत होण्यासाठी एक्सपर्ट असण्याची गरज नाही, फक्त काही गोष्टी पक्क्या करायच्या आहेत. पहिली, लवकर सुरू करा. तुम्ही किती पैसे गुंतवता हे महत्वाचं नाही, महत्वाचं म्हणजे तुम्ही केव्हा सुरू करता. उदाहरण घ्या, स्मार्ट सॅली आणि डम डॅन. सॅलीने पंचवीसाव्या वर्षी थोडी थोडी गुंतवणूक सुरू केली. डॅनने पस्तीसाव्या वर्षी सुरू केली आणि रकमेने जास्त गुंतवणूक केली. पण शेवटी जास्त श्रीमंत कोण झाला? सॅली. कारण तिने वेळेला आपल्या बाजूने वापरलं. ती सातत्याने automation ने गुंतवणूक करत राहिली. वेळ हा कंपाऊंड इंटरेस्टचा सर्वात मोठा मित्र आहे. तो जितका तुमच्यासाठी काम करतो तितकं कमी तुम्हाला करावं लागतं. दुसरी गोष्ट, automation. तुम्ही एकदा तुमचं सिस्टम सेट केलं की तुमचं इन्व्हेस्टमेंट, सेव्हिंग, बिल्स सगळं आपोआप होतं. आणि हेच श्रीमंतीचं रहस्य आहे, कन्सिस्टन्सी विदाऊट थिंकिंग.
तिसरी गोष्ट, जे आवडतं त्यावर गिल्ट फ्री खर्च करा. होय, गिल्ट नको. कारण श्रीमंती म्हणजे फक्त नंबर्स नाहीत, ती आहे मनशांती आणि कंट्रोल. चौथी, नॉईज इग्नोर करा. सगळे कोणीतरी काहीतरी सांगतात, हा फंड चांगला, ती स्टॉक घ्या, क्रिप्टोवर जा. बट रिमेंबर, ज्याचं प्लॅन नाही त्याचा रिझल्ट नाही. पर्सनल फायनान्स म्हणजे मॅथमॅटिक्स नाही, तो आहे सायकोलॉजी. तुमचं वागणं, सवयी आणि माइंडसेट ठरवतात की तुम्ही श्रीमंत व्हाल की नाही. कमी माहिती पण योग्य कृती हीच खरी शक्ती आहे. जर तुम्ही आज छोटं पाऊल टाकलं, एखादा अकाउंट ऑटोमेट केलं, एस I P सुरू केली, तर भविष्यातला तुमचा स्वतःचा व्हर्जन तुम्हाला धन्यवाद देईल. त्यावेळेस लोक म्हणतील, "अरे, तू किती भाग्यवान आहेस." पण तुम्हाला माहिती असेल, हे भाग्य नाही, ही सुरुवात होती. कमी माहिती घेऊन पण योग्य निर्णय घेणं हेच खऱ्या श्रीमंतीचं सूत्र आहे. आजपासून विचार थांबवा, कृती सुरू करा. कारण जास्त शिकणारे नेहमी विचारात अडकतात आणि कमी शिकणारे पण धाडसाने सुरुवात करणारे तेच पुढे जाऊन जिंकतात. आयुष्य बदलायचं असेल तर फायनान्स एक्सपर्ट होण्याची गरज नाही. एक निर्णय, एक कृती, एक सिस्टम पुरेसा आहे. आजपासून सुरू करा, कारण तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी जास्त माहितीची नाही, योग्य सुरुवातीची गरज आहे.